नमस्कार, आपणा सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. सर्व लाडक्या बहिणी, ज्या बहिणी सगळ्यात स्पेशली म्हणजे हा व्हिडिओ माझा कोणत्या बहिणींसाठी आहे, तर ज्या बहिणींना जून हप्ता आलेला नाही आणि जुलैचा पण हप्ता आलेला नाही आणि जे काही तुमचे हप्ते राहिलेले आहेत ते सर्व हप्ते तुम्हाला पुन्हा मिळावेत म्हणून हा व्हिडिओ माझा त्या सगळ्या बहिणींसाठी आहे. तर सर्व लाडक्या बहिणींना अतिशय महत्त्वाचे यामध्ये मी तुम्हाला सर्व इम्पॉर्टंट सगळे गोष्टी यामध्ये सांगणार आहे. तर संपूर्ण व्हिडिओ सर्व लाडक्या बहिणींनी लक्ष देऊन बघा. अंगणवाडी सेविकांची तुम्ही वाट बघू नका, कारण की अंगणवाडी सेविका येणार आहेत पडताळणी करायला. कसली पडताळणी, की असं नाही की तुम्ही अपात्र आहेत तर तुमच्यावर म्हणजे कारवाई केली जाईल, यासाठी अंगणवाडी सेविका तुमच्याकडे येणार नाही. तर अंगणवाडी सेविका यासाठी येणार आहे तुमच्याकडे की तुम्ही ज्या लाडक्या बहिणी आहात, जर तुम्ही चुकून अपात्र झालेल्या असतील तर तुम्हाला पुन्हा लाभ सुरू होणार आहे. त्यासाठी तुमच्याकडे अंगणवाडी सेविका येणार आहेत. अंगणवाडी सेविका आल्यानंतर तुम्हाला त्या फॉर्म देणार आहेत आणि तो फॉर्म तुम्ही म्हणजे जर तुम्ही चुकून अपात्र झाले आहेत, तुमच्या सगळं तुम्ही जर नियमांमध्ये निकषांमध्ये जर तुम्ही बसत असाल तरीसुद्धा जर तुम्हाला जूनचा हप्ता आलेला नाही, जुलैचा हप्ता आलेला नाही, राहिलेले जे काही तुमचे हप्ते आलेले नाही, तर त्यासाठी तुम्हाला अंगणवाडी सेविका फॉर्म देणार आहे. तो फॉर्म तुम्हाला भरायचा आहे. परंतु महत्त्वाची गोष्ट आता इथे ही आहे की अंगणवाडी सेविका तुमच्यापर्यंत प्रत्येकाच्या घरी पोहोचणार कधी, प्रत्येकाच्या म्हणजे घरी किती दिवस त्याला लागतील, त्यासाठी तुम्ही सर्व लाडक्या बहिणी एकच काम करा. तुम्हाला हा जो स्क्रीनवर फॉर्म दिसतो आहे ना, हा फॉर्म तुम्हाला मिळणार आहे. कुठे मिळणार, त्यासाठी तुम्हाला काय काय करावं लागणार, काय काय कागदपत्र लागणार, फक्त तुम्हाला हे चारच कागदपत्र लागणार आहे. Aadhaar card, ration card, bank passbook आणि शाळा सोडल्याचा दाखला. हे चारच कागदपत्र तुम्हाला या फॉर्मसोबत लागणार आहे. आणि तुम्ही गैरसमज करून घेऊ नका. ज्या माझ्या बहिणी आहेत, ज्या सर्व माझ्या महिला मैत्रिणी आहेत की ज्यांना जून जुलैचा हप्ता आलेला नाही आणि जे काही तुम्हाला राहिलेले हप्ते आलेले नाहीत, तर त्यासाठी काय करायचं आहे हे तुम्ही लक्ष देऊन बघा. बघा, यामध्ये सरकारने हे अपडेट काय दिलं होतं, अंगणवाडी सेविकाद्वारे घरोघरी जाऊन सर्वे होणार आहे. ज्या घरामध्ये, ज्या कुटुंबामध्ये 2पेक्षा जास्त महिला लाभ घेत आहेत, तर अशा ज्या महिला आहेत त्याच्यातल्या एक महिला अपात्र होणार आहे आणि प्रत्येक घरामध्ये 2 महिलांना लाभ मिळणार आहे.
बरोबर. आणि मग नंतर हे ज्या अंगणवाडी सेविका आहेत ही जी सगळी माहिती घेतील, ही माहिती नंतर जिल्हाधिकारी म्हणजे कलेक्टर ऑफिसला ही तुमची सगळी माहिती जाणार आहे. तर बघा, मी तुम्हाला अत्यंत महत्त्वाचं सांगते ताई आता. हां, महिला व बालविकास प्रकल्प अधिकारी पंचायत समिती कार्यालय म्हणजे ऑफिस हे प्रत्येक तालुक्यावर उपलब्ध आहे. हे जे कार्यालय आहे, कोणतं कार्यालय? महिला व बालविकास प्रकल्प अधिकारी पंचायत समिती कार्यालय हे प्रत्येक तालुक्यावर अवेलेबल आहे, उपलब्ध आहे. तर तुम्ही या ऑफिसमध्ये, या कार्यालयामध्ये जायचं आहे आणि तुम्हाला तिथे हा फॉर्म मिळणार आहे. कारण की मी तुम्हाला हे का सांगते आहे, अंगणवाडी सेविका तुमच्याकडे जर उशिरा येणार असल्या, त्यासाठी भरपूर दिवस जर जाणार असले तर तुम्ही किती दिवस वाट बघणार? म्हणून तुम्ही या कार्यालयात जा आणि थोडेसे काय तुम्हाला पैसे लागतील. जर तुम्ही गावाकडच्या राहत असलाल, जर तुम्ही खूप खेडेगावात राहत असल्या तर तुम्हाला तालुक्यावर जायचं आहे आणि तालुक्यावर गेल्यानंतर तुम्हाला हे जे ऑफिस आहे हे ऑफिस शोधायचं आहे तुम्हाला. महिला व बालविकास प्रकल्प अधिकारी पंचायत समिती कार्यालय हे तुम्ही ऑफिस शोधायचं आहे. या ऑफिसला, या कार्यालयात तुम्हाला जायचं आहे आणि तिथे तुम्हाला फॉर्म मागायचा आहे. कोणता फॉर्म? की आम्हाला पुन्हा आम्हाला लाडकी बहीण योजनेचा लाभ हवा आहे, आम्ही पात्र महिला आहोत, आमचे राहिलेले हप्ते आम्हाला हवे आहेत, त्यासाठी आम्हाला फॉर्म द्या, असं तुम्हाला तिथे सांगायचं आहे. आणि मग तुम्हाला ते तिथे फॉर्म देतील आणि मग तुम्हाला तो फॉर्म भरायचा आहे. तो फॉर्म भरल्यानंतर तुम्हाला ते 4 कागदपत्र जे मी तुम्हाला आत्ताच सांगितले, Aadhaar card, ration card, bank passbook आणि शाळा सोडल्याचा दाखला, हे 4 कागदपत्र तुम्हाला त्याच्यासोबत जोडायचे आहे. आणि तुम्हाला तो फॉर्म जर नाही भरता आला तर तुम्ही तिथे त्या कार्यालयात त्यांच्याकडनं मार्गदर्शन घ्या, त्यांना विचारा कसा फॉर्म भरायचा, ते तुम्हाला सगळं सांगतील. तो तुम्ही फॉर्म भरा, ते कागदपत्र जोडा आणि मग तो फॉर्म कलेक्टर ऑफिसला म्हणजे जिल्हाधिकारीपर्यंत तो तुमचे जे फॉर्म आहे ते पोचतील. आणि जर तुम्ही निकषांमध्ये बसत असाल, जर तुम्ही खरोखर पात्र बहिणी असाल तरीसुद्धा जर तुमचे हप्ते तुम्हाला आलेले नसतील तर तुम्हाला तुमचा फॉर्म, आता हा फॉर्म जो तुम्ही पाठवत आहात ना, भरत आहात, तो फॉर्म तुमचा पुन्हा आता तुमचा फॉर्म तो कन्फर्म होणार, तुमचा फॉर्म मंजूर होणार आणि मग तुम्हाला पुन्हा तुमचे राहिलेले हप्ते सगळे परत मिळणार. आणि जून जुलैचा असू दे किंवा फेब्रुवारीपासूनचे असू दे, सगळे हप्ते तुम्हाला पुन्हा सर्व हप्ते मिळणार. लाडक्या बहिणी, विश्वास ठेवा, तुम्हाला घसा ओरडून जीव तोडून सांगत आहे, तुम्ही फक्त नुसतं म्हणजे गप्प बसून आणि तुम्ही बोलून असं काही होणार नाही हो. तुम्हाला लढावं लागेल, तुम्हाला अर्ज करावा लागेल, फॉर्म भरावा लागेल.
तुम्हाला आता मी जो सांगितलं त्या कार्यालयापर्यंत पोहोचा, तिथून तुम्ही फॉर्म घ्या, फॉर्म भरा, कागदपत्र जोडा आणि तो फॉर्म तुम्ही तिथे द्या त्यांना, म्हणजे तुमचा फॉर्म पुढे कलेक्टर ऑफिसपर्यंत पोहोचणार, जिल्हाधिकारी कार्यालयात तुमचा ऑफिसपर्यंत तुमचे फॉर्म पोहोचणार आणि मग तुमचे फॉर्म ते मंजूर होणार आणि मग तुम्हाला पुन्हा सगळे लाभ सुरू होणार. कारण की आता यापुढे ही योजना 4 वर्ष सुरू राहणार आहे. तर तुम्ही हिंमत हारू नका. सर्व माझ्या बहिणी, तुम्ही माझ्या सख्ख्या बहिणी आहात, म्हणूनच तुमच्यासाठी एवढी लढते आहे, घसा ओरडते आहे, रक्त आटवते आहे. तर सर्व लाडक्या बहिणी हिंमत हारू नका, तुम्ही हिंमत करा. हिंमत केली तर किंमत होते, म्हणून तुम्ही लढा, पुन्हा फॉर्म भरा, पुन्हा तुमचे कागदपत्र जोडा, तर पैसा मिळेल हो. कारण की पैसा मिळण्यासाठी भरपूर कष्ट करावे लागतात, भरपूर रक्त आटवावं लागतं, भरपूर मेहनत करावी लागते, तेव्हा कुठे पैसा दिसतो आणि पैसा हातात येतो. त्यामुळे तुम्ही आपला हक्काचा पैसा आहे, हा जो पैसा आहे ना तो आपला हक्काचा आहे. लाडक्या बहिणी, मी तुमच्यासोबत आहे, मी तुमच्यासोबत लढणार आहे. आणि एवढ्याने पण जर नाही झालं ना तर आपण पुढे जाऊ, आपण मंत्रालयापर्यंत जाऊ. मी तुमच्यासाठी लढायला तयार आहे. आपण आमदारांना भेटू, पुढे जाऊ, महिला कार्यालयाला भेटू आपण. पण तुमच्यासाठी आता मी थांबणार नाहीये. मला तुम्ही कमेंट करा, आपण यापुढे काय करायचं ते सगळं आपण लेखी अर्ज पाठवू. तुमच्यासाठी मी लढायला तयार आहे. लाडक्या बहिणी, मागे हटू नका, अर्ज करा, अर्ज पाठवा, कागदपत्र जोडा, म्हणजे तुमचे पुन्हा सगळे अर्ज मंजूर होतील आणि पुन्हा तुम्हाला सर्व हप्ते मिळायला सुरुवात होईल. तर सर्व लाडक्या बहिणींना माझी कळकळीची विनंती आहे की तुम्ही अर्ज करा, फॉर्म भरा, कागदपत्र जोडा, म्हणजे तुमचे सर्व फॉर्म पुन्हा मंजूर होतील आणि तुम्हाला सर्वांना पुन्हा हप्ते यायला सुरुवात होईल. तर लाडक्या बहिणी, तुमच्यासाठी माझी फार जीव कळकळतोय हो, कारण की लाखो बहिणी, 26,34,000 बहिणी अपात्र करून ठेवल्या आहे, त्याच्यामध्ये भरपूर पात्र बहिणी आहेत. तर तुम्ही मागे हटू नका आणि लवकर हे काम करा. सर्व लाडक्या बहिणी कमेंट करा. खूप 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 महत्त्वाचा व्हिडिओ मी तुम्हाला तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे. आणि हे जे तुम्हाला सर्व स्क्रीनवर दिसतं आहे ना, याच्यामध्ये सर्व डिटेल आणि सविस्तर माहिती दिलेली आहे. ही सर्व माहिती तुम्ही हवं तर स्क्रीनशॉट घेऊन पुन्हा सगळी वाचा, म्हणजे तुम्हाला संपूर्ण ज्ञान होईल. लाडक्या बहिणी, हा व्हिडिओ कृपया करून सगळ्यांना शेअर करा, सगळ्या बहिणींना हा व्हिडिओ मिळालाच पाहिजे. आणि मला कमेंट करा, हा व्हिडिओ लाईक करा आणि चॅनलवर जर तुम्ही पहिल्यांदा आला असाल तर माझा चॅनल सबस्क्राईब करून ठेवा, तरच तुम्हाला पुढचा व्हिडिओ माझा मिळेल. लाडक्या बहिणी, तुमच्यासाठी मला लढायचं आहे. चॅनल आठवणीने सबस्क्राईब करा, घंटीचे बटन दाबा आणि घंटीचे बटन दाबल्यानंतर ऑल नोटिफिकेशन ऑन करा, तरच तुम्हाला माझा पुढचा व्हिडिओ तुमच्या मोबाईलमध्ये येईल, तुम्हाला मिळेल, घंटी वाजेल. So thank you very much.